Hello friends, good morning. Shri शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि सगळ्यात आधी स्वयंपाक. तर मी आहे ना आजच्या व्लॉगमध्ये खूप म्हणजे 2-3 रेसिपीज सगळ्या दाखवणार आहे. पूर्ण व्लॉग माझा हा रेसिपीवर आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी माझी जी रेसिपी आहे ना ती पण खूप आवडते. तर खूप साध्या सिंपल पद्धतीने ह्या सगळ्या रेसिपी असतात माझ्या, तर सगळ्यांना खूप आवडतात. आणि आजच्या व्लॉगमध्ये मी इतर काही शूट केलेलं नाही आहे, फक्त रेसिपी म्हणजे रेसिपीच आहे, सकाळ संध्याकाळची दोन्ही वेळची. आणि काय काय बनवलं तर नक्की हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी बघा जिरा राईस तयार झालेला आहे आणि हे बासमती तांदूळ होते, तर मी ते उकळायला ठेवलेले आहे. बघू शकता आधी भिजत घातले होते 10 मिनटासाठी, पूर्ण सांगायला पाहिजे तर 10 मिनटासाठी आधी भिजत घातले होते. नंतर मग पाण्याला उकळी येऊ दिली, त्यामध्ये 4-5 मिरे, जिरं आणि थोडंसं तेल किंवा तूप घालायचं. तर तेल घातलं होतं मी, पण मुलांना आवडत नाही म्हणून मग मी तेल घालते. तर बघू शकता त्यामध्ये मग ते भिजत घातलेले तांदूळ घातले आणि 2-3 मिनटासाठी ते उकळू द्यायचे आणि पाणी झारून घ्यायचं. खूप छान असा मोकळा मोकळा भात तयार होतो, जिरा राईस. इकडे मी ताकाचं बेसन बनवत आहे, त्यासाठी बघा आलं लसणची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट अशी दोन्ही पेस्ट वापरून हे बेसन तयार करून घेत आहे. तर हे आहे सकाळच्या स्वयंपाकामधला आणि तुम्हाला मी दाखवत आहे. तर फ्रेंड्स, मला आहे ना संध्याकाळी बनवायचं आहे मंचुरियम, कारण की सकाळीच मुलांनी सांगून ठेवलं की आई आज मंचुरियम बनवायचे आहेत. तर मी सगळं सामान पण आणून ठेवलं, जसं की कॉर्नफ्लॉवर तर माझ्याकडे 1 किलोचं पॅकेट भरूनच मी ठेवून देत असते. तर मी कॉर्नफ्लॉवर घरीच ठेवते म्हणून मग आणि मुलांचं कसं सूप पाहिजे किंवा मग अजून काही पाहिजे तर कॉर्नफ्लॉवर हा घरी लागतोच, म्हणून मी 1 किलोचं पॅकेट ठेवते. तर बघा इकडे ताकाचं बेसन करून झालेलं आहे आणि संध्याकाळी मला करायचे आहेत मंचुरियम, तर ती पण तयारी करून ठेवणार आहे. आणि बघा जिरा राईस तयार झालेला आहे.
का करू राहिली?
मंचुरियन
कर.
तुला आवडते ना? हां.
बस आता हे बनवून राहिली. हे पाय, याच्यातलं पाणी काढलं मस्त आता हे. आणि आता तर फ्रेंड्स बघा, हे आहे मंचुरियन जे मी पत्ताकोबी आणि गाजर खिसून घेतलं. तर यामधलं हे पाणी काढलं, बघा एवढं पाणी निघालं. आणि आता यामध्ये मसाले म्हणजे तिखट, मीठ, हळद आणि हे तळायचे आहेत. तर बघा, थोडासा कॉर्नफ्लॉवर, मैदा किंवा मग मी कॉर्नफ्लॉवरच टाकते, मैदा वगैरे नाही टाकत. कोणी बेसन, मैदा हे दोन्ही वापरतं, पण मी कॉर्नफ्लॉवर टाकते. 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर आणि थोडे मसाले. चलो, तर बघा मंचुरियन मला बनवायचे आहे आणि काहीही पदार्थ बनवायचा म्हटलं की त्याला खूप सारी तयारी, मेहनत खूप लागते. तर फ्रेंड्स प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर बघा किती सारी मेहनत आहे. आधी गाजर, पत्ताकोबी जे काही आपल्याला भाज्या चिरून घ्यायच्या असल्या त्या सगळ्या मी चिरून किसून घेतलेल्या आहे. आणि मिक्सरमधून पण आपण बारीक करू शकतो, पण त्याला खूप सारं पाणी सुटतं म्हणून मी किसून घेतलेलं आहे किसणीने, बारीक किसणीने. गाजर पण टाकलेला आहे त्यामध्ये. नुसतं पत्ताकोबी जर असली तरी पण छान लागतं. तर गाजर होतं माझ्याकडे म्हणून मी गाजर पण चिरून घेतलेलं आहे त्यामध्ये. तर बघा कॉर्नफ्लॉवर आता जेवढं आपलं सारण आहे ना त्याच्या अंदाजाने कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. यामध्ये बेकिंग सोडा न घालता बेकिंग पावडर घालायची, पण ती नव्हती माझ्याकडे, तरी पण तसे पण फुलतात ते, असं काही नाही की बेकिंग पावडर टाकल्यानेच खूप छान फुलतील. तर आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. आणि यामध्ये पण मी मसाले घालून घेतले, जसं की हळद, तिखट, मीठ, रंग पण आपण टाकू शकतो. रंग टाकल्याने पण खूप छान त्याला कलर येतो, जसा की मार्केटमध्ये येतो ना तसा सेम कलर पण येतो त्याला. तर मी कलर नाही टाकला, हळद टाकल्यामुळेच त्याला छान रंग आला होता. तुम्ही ग्रेव्हीमध्ये थोडासा कलर टाका. माझ्या ग्रेव्हीला आहे ना खूप भुरकट रंग आला होता, त्यामध्ये थोडंसं जर कलर वापरला असता ना मी, म्हणजे जो आपण कुरड्यामध्ये टाकतो तो कलर जर वापरला असता ना तर खूप छान ग्रेव्ही जमली असती ती लाल रंगाची. माझी खूप अशी भुरकट रंगाची पण चवीला खूप छान झाली होती. आणि घरचा कोणताही पदार्थ खरंच चवीला खूप छान बनतो. तर आता ग्रेव्ही बनवून घेते मी. त्यासाठी बघा थोडंसं गाजर, शिमला मिरची, टोमॅटो सगळं हे उभं उभं चिरून घेतलेलं आहे. ग्रेव्हीमध्ये हे सगळं वापरते. लसूण घातलेला आहे, अद्रक घातलेला आहे, टोमॅटो, कांदा, एक शिमला मिरची आणि याचे पण सगळे उभे काप करून घेतले होते मी. तर हे थोडंसं वाफ येऊन सॉफ्ट झालं की यामध्ये आपण सगळं मसाले घालू शकतो. आणि यामध्ये पण कॉर्नफ्लॉवरचं थोडंसं पाणी करून घालायचं, म्हणजे खूप छान ग्रेव्ही तयार होते. बघा सगळे सॉस घातलेले आहे, soya sauce, green chilli sauce, लाल रेड चिली सॉस आणि वरतून थोडीशी हळद, तिखट, मीठ हे पण घातलेलं आहे. सॉसमध्ये, सगळ्या सॉसमध्ये तिखटाचं प्रमाण आणि मिठाचं प्रमाण असतं, म्हणून मीठ थोडं अंदाजाने कमी टाकायचं, नंतर मग आपल्याला वरतून घेता येतं. आणि बघा थोडंसं त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून मी टाकलेलं आहे. 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला होता फक्त. आणि बघा सगळे त्यामध्ये आता हे मंचुरियन घातलेले आहे. तर बघा कलर आहे ना थोडासा भुरकट रंग आलेला आहे. जशी आपली मार्केटमधली लाल रंगाची मंचुरियन होते ना, ती डिश होते ना, तर त्याप्रमाणे लाल रंग नव्हता आला. तर खूप छान झाली होती, पण टेस्टी झाली होती.
फ्रेंड्स, मंचुरियन बनवून तयार आहे. आणि चला तर टेस्टसाठी मी खाली ताईंना देऊन येते. आणि मला तर असं वाटतं की छान झाले असणार, मी अजून टेस्ट केले नाही. तर आधी ताईंना नेऊन देते खाली, नंतर मग मुलांना देते, कारण की सगळ्यात आवडती डिश तर ही मुलांचीच आहे. चला फ्रेंड्स, मंचुरियन एक नंबर इतके सुंदर झाले. आणि पूर्ण एक पत्ताकोबीचं फूल मी त्यामध्ये टाकलं होतं. तर खरंच खूप छान आणि खूप टेस्टी. तर या टेस्ट करायला.